नमस्कार, मराठी तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पायी अ, वारी करत आहात, काय सांगाल एकंदरीत या प्रवासाबद्दल?
रामकृष्ण हरी. <clears throat> मी सुसेन महाराज नाईकवाडे. वारीचा हा फार मोठा इतिहास महाराष्ट्राला, देशाला लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्या काळामध्ये वारीला संरक्षण दिलं. शिवाजी महाराजांच्या नंतर आणि तुकोबारायांच्या नंतर तुकोबारायांची पालखी देहू ते पंढरपूर असावी असं ज्यावेळी तुकोबारायांच्या चिरंजीव यांना वाटलं, महादेव बुवांना वाटलं, नारायण बाबांना वाटलं आणि त्यावेळी पालखी निघाली देखील. पण या पालखीला उपद्रव देणारी काही मंडळी होती, या पालखीमध्ये विध्वंस करणारी काही मंडळी होती, तत्कालीन काही परकीय सत्ता होत्या आणि या सत्तांनी पार पालखी जाऊ द्यावी की नको असं वाटत होतं. आणि त्यावेळी ही सर्व मंडळी संभाजी महाराजांकडे गेली. शिवाजी महाराजांच्या नंतरचा काळ, तुकोबारायांच्या नंतरचा काळ, पालखी तुकोबारायांची आहे, तुकोबारायांचा पालखी सोहळा आहे देहू ते पंढरपूर. आणि मग संभाजी महाराजांकडे ही बातमी कळाल्याच्या नंतर संभाजी महाराजांनी त्या पालखीला संरक्षण दिलं. संभाजी महाराजांनी फक्त संरक्षणच दिलं नाही तर रसद सुद्धा पुरवली पालखीला. आणि तेव्हापासून वारकरी संप्रदायाला राजाश्रय मिळाला आहे, मिळत आहे, पूर्वी मिळाला आहे, आज मिळत आहे. आणि हा पालखीचा फार मोठा इतिहास अनेक वर्षापासून, तुकोबारायांच्या अगोदरपासून. म्हणून तर तुकोबाराय बोलायचे की माझ्या वडिलाची मिराजिगा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. अशा पद्धतीनं वारीचा खूप मोठा इतिहास या महाराष्ट्राला आहे. एवढा आनंद आज सगळे कामं आटोपून शेतकरी, इथला शेतकरी आज वारीमध्ये सहभागी आहे. आणि योगायोग यावर्षीचा पाऊस लवकर झाला आणि म्हणून सर्व शेतकरी या वारीमध्ये अतिशय आनंदाने वारीचा आनंद घेत आहेत.
तुम्ही संपूर्ण तुमचा परिवार घेऊन या वारीमध्ये चालत आहात. वारीची जी परंपरा आपल्याला लाभलेली आहे ती पुढल्या पिढीलाही कळाली पाहिजे. काय एकंदरीत या मा- पाठीमागचा हेतू आहे?
मी माझ्या परिवाराला म्हणजे मी आईवडिलांना घेऊन बऱ्याच दिवसापासून आषाढीला जातोच. मी आईवडिलांना घेऊन जातो. मला माहीत म्हणजे माझ्या गावच्या माणसाला माहिती आहे, मी आईवडिलांना प्रत्येक वर्षी नेतो, पण मुलांना सुद्धा घेऊन गेलं पाहिजे म्हणून मी प्रस्थानाला मुद्दाम मुलांना घेऊन पायी चालतो आहे. आणि म्हणजे आईवडील सोबत तर आहेतच, पण आता पुढच्या पिढीला सुद्धा कळावं की वारीचा हा इतिहास, वारी काय. हे मुलं आता पुण्यामध्ये इंग्लिश स्कूलला इकडे तिकडे शिकतायत, त्यांना वारीबद्दल माहीत नाही, वारी काय भानगड आहे माहीत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आपल्या परंपरा कळाव्यात यासाठी मुद्दाम यावर्षी मी मुलांना घेऊन पायी चालतो आहे. आणि मी मुद्दाम छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला याच्यासाठी सांगितला की बऱ्याच लोकांना शिवाजी महाराज पालखी काही संबंध माहीत नाहीये, हा राजाश्रय पूर्वीपासून होता हे माहीत नाहीये. शिवाजी महाराजांचा अभंग सुद्धा आहे हे तर शिवचरित्रकारांनाच माहीत नाही. महाराष्ट्रात अनेक व्याख्याते शिवचरित्रकार आहेत, किर्तनकार आहेत, यांनाच माहीत नाही की शिवाजी महाराजांनी अभंग लिहिला होता. तंजावरच्या सरस्वती महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा तो अभंग आहे. नाशिवंत सुखासाठी अंतरले जगजेठी, नाही नाही याती गोडी, लक्ष चौऱ्याऐंशीची जोडी. चौऱ्याऐंशी लक्षीमधून योनीमधून आपल्याला यावं लागतं. हे त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अभंगातून लिहून ठेवलं आहे. तेवढा एकच अभंग, शिवाजी महाराजांनी बाकी साहित्य लिहिलं नाही, पण नंतर तो प्रभाव संभाजीराजावर पडला, त्यांनी साहित्य लिहिलं, बुद्धभूषण लिहिला. म्हणजे हा फार मोठा इतिहास आहे. संप्रदायाचा वारसा, तुकोबारायांचा प्रभाव छत्रपतीवर पडलेला होता आणि म्हणून छत्रपतींच्या प्रत्येक शिवभक्तांनी आत्ताच्या मावळ्यांना वारीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे.
वा वा वा, क्या बात आहे. म्हणजे खरंच हा इतिहास कोणालाच माहीत नसेल किंवा छत्रपती शिवरायांनी पण काही अभंग लिहिला असेल हे कुणालाच माहीत नाही. तुमच्या माध्यमातून किंवा आमच्या जे श्रो- श्रोते आहेत त्यांना ही गोष्ट नक्कीच माहिती झाली असेल. अ, त्यांचे अ, सुपुत्र सुद्धा अ, वारी करत आहेत.
अ, पाय दुखत होते, असं वाटत होतं आम्हाला अ, पंढरपुरापर्यंत चालत जावं, अ, अ, म- माऊलीचे दर्शन घ्यावे.
मला खूप छान वाटलं, कारण आज सगळे आपले वारकरी संप्रदायाचे आपण सगळे जात आहोत आणि मला आज पप्पांनी वारीमध्ये आणलं, त्यांना खूप खूप धन्यवाद. पप्पांचा पाय दुखत होता तर मी त्यांना त्यांचा हात पकडून मी त्यांना पुढे चालवलं.